श्वास या चित्रपटातील परशुराम तुम्हाला आठवतोय का? आजोबा आणि नातवाची भावनिक गोष्ट सांगणारा हा चित्रपट खूपच लोकप्रिय झाला. याचबरोबर यातील परशुराम ही भूमिका सर्वांनाच भावली. ही भूमिका साकारली होती अभिनेता अश्विन चितळेने. पण सध्या हा अभिनेता काय करतो हे तुला माहिती आहे का? श्वास या चित्रपटामुळे अश्विन चितळेला अगदी बालपणातच प्रचंड लोकप्रियता मिळाली. या चित्रपटानंतर अश्विनने तब्बल 17 चित्रपट केले, पण त्याचं अभिनय क्षेत्रात फारसं मन लागत नव्हतं. त्यानंतर अश्विनने पुण्याच्या कॉलेजमधून इंडोलॉजी नावाचा कोर्स केला. हा कोर्स करून त्याने भारतीय उपखंडातील मानवाच्या उत्पत्तीपासून ते 12व्या शतकापर्यंत घडलेल्या सगळ्या गोष्टींचा, भाषांचा अभ्यास केला आणि त्यात मास्टर्स ही डिग्री मिळवली. याचबरोबर त्याला भाषा शिकण्याची खूप आवड असल्याने नंतर त्याने फारसी आणि उर्दू भाषाही शिकल्या. तर तुम्हाला अश्विन चितळेची ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्की कळवा.